ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तरुणाला चाकूचा धाक दाखवून रोकड लुटत केली मारहाण, एरंडोली येथील तिघांविरोधात गुन्हा दाखल. तरुणाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील पाच हजार आठशे रुपयांची रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेण्यात आली. शिवाय दुचाकीवरून नेऊन त्याला मारहाण करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात लूटमारीच्या घटनेची नोंद झाली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की सूरज धुळाप्पा मगदुम, वय वर्ष अठरा, एरंडोली, तालुका मिरज हा युवक शिक्षण घेत आहे. तो मजुरीचं कामही करतो. दुपारी तीनच्या सुमारास तो कॉलेजवरून घराकडे परत येत होता. एरंडोली येथील म्हसोबा मंदिराजवळ त्याला हर्षद सुकुमार मजगे यांनी अडवले व दारूसाठी पैसे मागितले. सूरजने पैसे देण्यास नकार देताच चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील पाच हजार आठशे रुपयांची रोख रक्कम जबरदस्तीने हर्षदने काढून घेतली. त्यानंतर त्याला दुचाकीवरून जबरदस्तीने बसून एरंडोली एस टी स्टँड चौकात नेले. तिथे तिघांनी त्यास मिळून मारहाण केली. या प्रकरणी सूरज मगदुम यांनी हर्षद मजगे, अंकुश कृष्णा गावडे, शीतल सुरगुंडा दानोळे, सर्व राहणार एरंडोली यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.